नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहूयात महत्त्वाची बातमी. आलिशान कारमधून पुण्यात विक्रीसाठी गांजा घेऊन येत असलेल्या दोघांना पकडून अंमली पदार्थ विरोधी पथकाने अठ्ठावीस किलो गांजासह सोळा लाख ऐंशी हजारांचा माल जप्त केला. त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांचे तीन साथीदार फुरसुंगी येथे थांबले असल्याची माहिती मिळाल्यावर त्यांनाही अटक करण्यात आली. प्रमोद कांबळे, विशाल पारखे, गणेश भगत, विकी कांबळे, प्रतीक पवार अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलीस अंमलदार आझाद पाटील यांनी मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अंमली पदार्थ विरोधी पथक अकरा मार्च रोजी रात्री शहरात पेट्रोलिंग करत होते. ते मुंढवा कोरेगाव पार्क रोडने शहा यांच्या मोकळ्या प्लॉट येथे रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास आले असताना त्यांना एक लाल रंगाची हुंडाई I twenty या गाडीमध्ये दोघेजण अंधारात बसलेले दिसून आले. त्यांना संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीनकुमार नाईक यांनी त्यांना गाडीत तसेच बसवून ठेवले. गाडीच्या डिक्कीमध्ये दोन नायलॉनची पोती दिसली. वास घेतला असता त्यातून गांजासारखा वास येत होता. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन गाडीची तपासणी केली. दोन पोत्यांमध्ये प्रत्येकी चौदा किलो असा एकूण अठ्ठावीस किलो गांजा आढळून आला. पोलिसांनी पाच लाख साठ हजार रुपयांचा गांजा, एक लाख वीस हजार रुपयांचे तीन मोबाईल, दहा लाखांची कार असा एकूण सोळा लाख ऐंशी हजार रुपयांचा माल जप्त केला आहे. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी गणेश भगत, विकी कांबळे आणि प्रतीक पवार यांच्याकडून हा गांजा विक्रीसाठी आणल्याचे सांगितले. ते सध्या फुरसुंगीत गंगानगर येथे थांबून असल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी तातडीने फुरसुंगी गाठून या तिघांना पकडले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.